तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, तुमच्या कापूस पिकाची हाईट उभाट जास्त वाढलेली आहे का? झाडांवर फळफांद्या, पाते आणि बोंडांची संख्या खूपच कमी आहे का? तर मग आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच्यासाठी एक जबरदस्त PGR सांगतो शेतकरी मित्रांनो. या PGRचा तुम्ही फवारणीमध्ये जर अशा कंडिशनमध्ये वापर केला, म्हणजे ज्यावेळेस तुमच्या कापूस पिकाची वाढ खूपच जास्त होते, फळफांद्या कमी निघत आहे आणि पाते आणि बोंडांची संख्या खूपच कमी आहे, तर अशा वेळेस तुम्हाला त्याचा खूपच जबरदस्त रिझल्ट आलेला त्या ठिकाणी पाहायला मिळेल शेतकरी मित्रांनो. फक्त मी जे काही सांगतोय तशा पद्धतीनं नियोजन करा, सांगितल्याप्रमाणे जे काही प्रमाण आहे ते फॉलो करा आणि जे काही तुम्ही आता फवारणी करणार आहे त्या फवारणीमध्ये या PGRचा तुम्ही वापर करा. त्यासाठी शेतकरी मित्रांनो तुम्हाला अशी वेगळी फवारणी करण्याची किंवा गरज नाही आहे. शिवाय अतिरिक्त खूप जास्त खर्चसुद्धा या फवारणीसाठी तुम्हाला येणार नाही. फार तर जास्तीत जास्त 2 ते 2.5 रुपये प्रतिपंप एवढा खर्च तुम्हाला ही PGR फवारणीमध्ये वापरण्यासाठी तिथे येणार आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तिथं नक्कीच चांगला बदल तुमच्या पिकामध्ये झाल्याचं आढळून येईल आणि जास्तीत जास्त तिथं पाते फळफांद्या लांबतील, तुमच्या झाडाच्या पाते जास्त लागतील आणि जी काही बोंड आहे तर बोंडसुद्धा त्या ठिकाणी पात्यांचं बोंडात चांगलं रूपांतर होईल आणि टपोऱ्या प्रकारची तिथं बोंडसुद्धा लागतील. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याचदा आपण न कळत काही चुका कापूस पिकामध्ये त्या करत असतो आणि त्या चुकामुळे शेतकरी मित्रांनो आपलं जे काही कापूसाचं पीक आहे तर हे पीक उभाट पद्धतीनं तिथं जास्त वाढत असतं. तर यामध्ये काय आहे शेतकरी मित्रांनो की आपण सुरुवातीला जास्तीत जास्त नत्रयुक्त खताचा न कळत कापूस पिकामध्ये जर वापर केला, ज्यामध्ये 20-20-0-13 असेल, 24-24 असेल किंवा युरियाचा वापर जर तुम्ही कापूस पिकामध्ये केला तर कापूस पीक जे आहे तर शेतकरी मित्रांनो हे वाढ तिथं खूप जास्त करतं. झाडाला फळफांद्या वगैरे तिथं फुटतात, परंतु त्याच्यावरती जी काही पाती लागतात शेतकरी मित्रांनो तर ही पाती अन्नद्रव्यांच्या अभावी पिवळी होऊन तिथं घालतात. कारण काय आहे, झाड ज्यावेळेस उभाट पद्धतीनं जास्त वाढत असतं त्यावेळेस त्याची जी काही ताकद आहे ती संपूर्ण ताकद ते वाढीमध्ये खर्च करतं. त्यामुळे त्याच्यावरती जे काही पाते लागतात किंवा जे काही बोंडं असतात तर त्याला व्यवस्थित अन्नद्रव्य तिथं मिळत नाही, त्याच्यामुळे जास्तीत जास्त पात्यांची तिथं गळ होते. शिवाय ज्या काही फळफांद्या आहे, आडव्या लागणाऱ्या ज्या काही फळफांद्या आहे त्या फळफांद्यांचा तिथं चांगल्या प्रकारे विकास होत नाही शेतकरी मित्रांनो. ह्या ज्या फळफांद्या आपण म्हणतो तर ह्या आडव्या फळफांद्यांचा तिथं चांगला विकास तिथं होत नाही.
तर शेतकरी मित्रांनो, अशा वेळेस आपल्याला फवारणीद्वारे काही PGR आहे शेतकरी मित्रांनो, त्याचा वापर तिथं करणं खूप गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला अशा कंडिशनमध्ये BASF कंपनीच्या लिहोसिन या PGRचा प्रतिपंप 2 ml एवढ्या प्रमाणामध्ये वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, मी प्रमाण जे सांगितलं आहे लक्षात असू द्या. आपल्याला काय आहे, आपल्याला सवय झालेली शेतकरी मित्रांनो 20, 25, 30 ml औषधी वापरण्याची, परंतु हा PGR जर तुम्ही एवढ्या प्रमाणात वापरला तर तुम्हाला कापूस पिकामध्ये काहीही राहणार नाही. त्याच्यामुळे मी सांगतोय तेवढं लक्षात ठेवा की फक्त आणि फक्त आपल्याला जी काय तुम्ही आता फवारणी करणार आहे तर या फवारणीमध्ये प्रति 20 लिटरच्या पंपसाठी 2 ml लिहोसिनचा तिथं वापर करायचा आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांचे लिहोसिन किंवा चमत्कार वापरण्यासंबंधी बरेच गैरसमज आहे शेतकरी मित्रांनो, कारण शेतकऱ्यांना असं वाटतं की शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की चमत्कार किंवा लिहोसिनचा जर कपाशीमध्ये फवारणीद्वारे आपण वापर केला तर तिथं कपाशी पूर्णपणे तिची जी काही वाढ आहे ती स्टॉप होऊन जाते, झाड वाढतच नाही. तर असं नाही आहे शेतकरी मित्रांनो, हा गैरसमज त्या ठिकाणी तुम्ही दूर करून टाका. कारण ज्यावेळेस आपण लिहोसिनचा वापर करतो किंवा चमत्कारचा वापर करतो तर हे प्लांट ग्रोथ रेग्युलेटर असल्यामुळे झाड आकाशाच्या दिशेनं जे काही वाढतं शेतकरी मित्रांनो, फक्त एवढीच वाढ झाडांची त्या ठिकाणी स्टॉप केली जाते या PGRमुळे. परंतु ह्या ज्या काही साईडच्या फळफांद्या आहे तर याची वाढ तिथं स्टॉप होत नाही. म्हणजे वरची वाढ स्टॉप झाल्यामुळे शेतकरी मित्रांनो झाडाची जी काही होणारी खर्च होणारी जी काही ताकद आहे ती ताकद झाड या फळफांद्यांमध्ये टाकतं आणि त्याच्यामुळे इथं तुम्हाला जास्तीत जास्त पाते लागल्याचं पाहायला मिळतं. शिवाय ही फांदीची जी काही लांबी आहे तर ही लांबी त्या ठिकाणी वाढत असल्यामुळे इथं नवीन पातेसुद्धा तिथं जास्तीत जास्त लागतात. आणि जी काही वाढ आहे शेतकरी मित्रांनो, लिहोसिन किंवा चमत्कार फवारल्यामुळे जी काही वाढ झाडांची स्टॉप होते तर ही जास्तीत जास्त 8 ते 10 दिवसापर्यंत तिथं स्टॉप होत असते, कारण तेवढ्या पिरियडमध्ये झाड त्याची जी काही इच्छिक वाढ आहे ती रिव्हर्स कंडिशनमध्ये जाते आणि तिथं आपल्याला जास्तीत जास्त पाते, फुले आणि बोंड लागल्याचं त्या ठिकाणी आढळून येतं. तर शेतकरी मित्रांनो, जर तुमचं कापूस पीक खूपच वाढत असेल, नत्रयुक्त खतांचा तुम्ही वापर खूप जास्त केला असेल आणि वाढ खूप जास्त असेल, पात्यांची गळ होत असेल, पाते संख्या खूप कमी असेल, तर तुम्ही या PGRचा आता जी काही तुम्ही पोळ्याला फवारणी करणार आहे तर या फवारणीमध्ये प्रति पंप 2 ml अशा पद्धतीने वापर करा. नक्की शेतकरी मित्रांनो तुम्हाला याचा खूप छान रिझल्ट येणार आहे.
आता ज्या शेतकऱ्यांच्या कापूस पिकामध्ये व्यवस्थित पात्यांची संख्या आहे, फुटव्यांची संख्या आहे, वाढ एकदम नियंत्रित आहे, बोंड वगैरे व्यवस्थित आहे, तर अशा शेतकऱ्यांनी या PGRचा वापर करण्याची काहीही गरज नाही आहे शेतकरी मित्रांनो. हा PGR मी फक्त ज्या शेतकऱ्यांच्या कापूस पिकाची वाढ खूप जास्त होतीये त्या शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी सांगितलेला आहे, त्यामुळे इतर शेतकऱ्यांनी त्याचा वापर करू नये. बाकी माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला शेतकरी मित्रांनो, माहिती आवडल्यास तुमची जी काही प्रतिक्रिया आहे ती कमेंटमध्ये त्या ठिकाणी नक्कीच कळवा आणि आपल्या व्हिडिओला एक लाईक करून आपला चॅनलला इथं सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच एक नवीन माहिती घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.